पुन्हा बघू शकतो आपण या खालच्या माळ्यावर आलोय जवळजवळ सगळीकडेच यांच्या पाऊ पैशाचा जो पाऊस आहे तो यांनी प्रचंड पाऊस पैशाचा या ठिकाणी पाडलेला आहे आणि इथे आता नागरिकच स्वतः आम्हाला बोलवून इथे सांगतायत कारण ते पण आता खूप घाबरलेले अवस्थेमध्ये आहेत हे बघा अशा प्रकारे हा पैसा इथे वाटला जातोय हे हे खोला मॅडम हा हे नाम पड हो क्या नाम है ये किसने पैसे दिए आप बता सकते हो बताओ आप आप डरिए ना नहीं, बताओ मुझे नहीं पता ऊपर रहते थे पहले मतलब उसका नाम नहीं है हमारा बिल्डिंग में लेकिन ये किस किस ये, ये किस पक्ष किस पक्ष का है ये चिन्ह कमल मतलब कौन सा पक्ष मालूम है बरोबर तर अशा प्रकारे इथे नाव घ्याला पण नागरिक म्हणजे बघा इथे कसं करून ठेवले पैसा ही वाटायचा आहे आणि शिवाय नागरिकांच्या मनावर अशा प्रकारे दहशत निर्माण करायची आहे अजून जो भी आपका दिखा दो पुढच्या घरात आलो आपण बघा अशा प्रकारे मस्त रबर बँड वगैरे बांधून नाव की लिखाय नाम भी लिखा आहे नाव पण या ठिकाणी जे आहे लिहिलेलं आहे आणि प्रॉपर त्याच्यात मॅडम खुलीय कितना पैसा आहे की आपली ना आपने पैसे निकाल पहिले हा तो खुली है? चिंता मत कीजिए आप आहे हे बघा हे अशा ठिका अशा प्रकारे इथे पण पैशाचा दा जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळतोय ही आहे आपली आप दोन हजार सव्वीसची ची अशी निवडणूक ज्या ठिकाणी फक्त पैशाच्या बळावर आपण बघू शकतोय की प्रचंड प्रमाणावर पैसा वाटप करून मतदान का हा खुला